विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या जातीच्या दाखल्यांच्या चारशे फाईल्स जत प्रांताधिकारी यांना देण्यात आले. आज जत येथे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या जातीच्या दाखल्यांच्या सर्व फाईल्स जतमध्ये प्रांत अधिकारी यांच्याकडे दिले. जत शहरामधून विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची मोटरसायकल रॅली काढून प्रांत कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली. तसेच प्रांत अधिकाऱ्यांना जातीच्या दाखल्यांचं निवेदन आणि शासनाने पास केलेले जी आर फाईल सर्व देण्यात आले. प्रांताधिकारी म्हणाले की लवकरच पडताळणी करून जात दाखला देऊ. संजय कदम म्हणाले की आपला भारत देश जागतिक महासत्ता बनण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. मात्र भारत देशातील आणि महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज लँडलेस होमलेस आहे. राहायला घर नाही, कसायला शेती नाही, दाखले मिळत नाही, त्यामुळे शिक्षणाचा प्रश्न गंभीर बनला आहे. मोलमजुरी करून आणि पडेल ते काम करून हा समाज जीवन जगत आहे. आवश्यक दाखले आणि कागदपत्र मिळत नसल्यामुळे या समाजाच्या घरात अद्याप लाईट नाही, पाणी कनेक्शन नाही. स्वातंत्र्याच्या सुवर्ण उत्सवावरचा सुद्धा भटक्या विमुक्त जातीच्या झोपड्यांमध्ये अद्यापही विकासाची सूर्यकिरणे पोचलेली नाहीत. तसेच संजय कदम यांचे जत तालुक्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाने आभार व्यक्त करून यावेळी जत तालुक्याचे माजी सभापती तथा नगरसेवक परशुराम मोरे यांनी संजय कदम यांचं स्वागत आणि सत्कार केला. यावेळी गोपाल पाथरूट, सिद्धेश्वर जाधव, बंडू वास्टर, अरुण साळे, रमेश वाघमोडे, लोकेश गरुडकर तसेच अनेक भटक्या विमुक्त समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भटक्या जमाती समाज जोडो अभियानांतर्गत जत तालुका येथे आलो. जत तालुक्या येथे सर्वात जास्त जर लोकसंख्या कोणाची असेल तर ते विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची आहे आणि ह्या भटक्यामुक्त समाजाकडे जातीचे दाखले नाहीत, त्याचा सर्वे सुद्धा परशुराम मोरे यांनी केला होता. तर इथल्या लोकांचा जन्म कधी नदी नाला किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. यांचे जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या ह्या लोकांना भेटत नाहीत. म्हणून हे लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा लय मोठा प्रश्न आहे. म्हणून एक जुलै येथे एक जुलैला आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI येथे आमरण उपोषणाला बसलो होतो. या आमरण उपोषणाला मध्ये जलत्याग, अन्नत्याग केलं होतं. ते तीन दिवस ते उपोषण चाललं. त्यानंतर समाजाच्या सगळ्या लोकांनी पाठपुरावा केल्यानंतरून ते मागणी पूर्ण झाली. तर प्रशासनाचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. तर आज प्रांत अधिकारी साहेबांना आम्ही सगळ्या फायली जमा केलेल्या आहेत माननीय प्रांत अधिकाऱ्यांकडे. ते लवकरच ते भटक्यामुक्त समाजाच्या वाड्या वस्त्यांवर येणार आहेत आणि तिथं तुमचा पंचनामा वगैरे जे काय असेल ते सगळं करून तुम्हाला तिथं स्पॉटवरचा तो अहवाल पाठवून जातीचे दाखले तुम्हाला येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसात भेटणार आहेत. तर ह्या कामासाठी परशुराम मोरे, त्याच्यासोबतच कोल्हाटी समाज, मदारी समाज, मरियाई समाज, धनगर समाज, गोंधळी समाज, जोशी समाज, त्याच्यासोबतच इतर तत्सम भटक्या राजपूत, भामटा भामटा, त्याच्यासोबत अनेक अशा जाती आहेत की ते सगळे एकत्र आले. त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. अशीच तुम्ही एकता निर्माण ठेवा आणि वेळोवेळी समाजासाठी लढायला.
Bureau report, S B N Marathi, Jat.